गेली चार दिवस गडहिंग्लज तालुक्यामध्ये जो संततधार पाऊस चालू आहे त्याचाच परिणाम जर पाहिला तर आपण हिरण्यकेशीच्या या पात्रामध्ये विसर्ग जोरदार होताना दिसत आहे. हिरण्यकेशी ही दुटडी भरून वाहत आहे आणि हिरण्यकेशीच्या या चंदगड गडहिंग्लज राज्यमार्गावर पूर येण्याची किंवा त्यावर पाणी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण माझ्या इकडे मागे पाहू शकताय, आपण आता चंदगड गोवा राज्यमार्गावर असणाऱ्या भडगाव पुलावर आहे आणि इकडे पाहू शकताय जो विसर्ग होत आहे तो खूप जोराने होत आहे. साधारण नऊ ते दहा हजारच्या क्युसेक्सनी हे पाण्याचा विसर्ग या हिरण्यकेशीतून होताना दिसत आहे. इकडे जोरदार पाणी हे वाहत आहे, दुथडी भरून ही नदी वाहत आहे. गेल्या चार दिवसापासून जो मुसळधार पाऊस चालू आहे या पावसाचाच परिणाम म्हणून या नदीतून मोठा विसर्ग होताना दिसत आहे. तर आपण आतापर्यंत पाहिले की जून पासून आतापर्यंत जर पाहिलं तर आंबोली आणि आजरा परिक्षेत्रामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. साधारण चोवीसशे मिलीमीटर पाऊस हा आजरा आणि आजरा आणि आंबोली परिक्षेत्रामध्ये झालेला आहे. तर चित्री परिक्षेत्रामध्ये साधारण सोळाशे मिलीमीटर पाऊस हा झालेला आहे. तर त्याचबरोबरीने गडहिंग्लज तालुक्यामध्ये देखील चौदाशे ते पंधराशे मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि गेल्या चार दिवसापासून हा संततधार पाऊस चालू आहे. वड्या नाले हे भरून वाहत आहेत आणि हे हिरण्यकेशीला मिळत आहे, त्यामुळे हिरण्यकेशीचा विसर्ग देखील वाढलेला आहे. एकंदरीतच पाहिलं तर आता परिस्थिती जर पाहिली तर तालुक्याची तर गिजवणे बंधारा, निलजी बंधारा आणि ऐनापूर हे गडहिंग्लज तालुक्यातील तीन बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. तसेच साळगाव असेल, सुळेरान असेल हे आजरा तालुक्यातील तीन दोन बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. अशीच संततधार पावसाची ही परिस्थिती राहिली तर आज रात्री बारा नंतर भडगाव पुलावर पाणी येण्याची शक्यता वर्तवली जाते. आता सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजता आपण पाहिलं की चंदगड गडहिंग्लज राज्यमार्गावर असणाऱ्या भडगाव पुलावर अगदी एक ते दीड फूट पाणी हे अगदी कमी आहे. असा संततधार पाऊस राहिला हिरण्यकेशीच्या या पाणी पातळीमध्ये वाढ होईल आणि रात्री या भडगाव पुलावर देखील पाणी येऊ शकतं आणि जो चंदगड गडहिंग्लज राज्यमार्ग आहे हा बंद होऊ शकतो. आणि आपण जर पाहिलं तर सकाळपासून जे निलजी बंधारा असेल, ऐनापूर बंधारा असेल आणि गिजवणे बंधारा असेल या तिन्ही बंधाऱ्यावरील जी वाहतुकी बंद करण्यात आलेली आहे आणि प्रशासनामार्फत आवाहन देखील करण्यात आलेले आहे की कोणत्या आपत्ती आल्यास प्रशासनाशी संपर्क करावा आणि घरी राहून सुरक्षित राहावे असे देखील आवाहन आज प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi.